जर आता मला दाखवायचं नाही, उगीच मला माझ्या फॅमिलीचा पंचनामा करायचा नाही. माझी आई माझ्या बरोबर आहे, कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील. माझ्या तिनं मला जन्म दिला, तिचा पहिला मुलगा मी जन्माला आलोय, तिला फक्त घेऊन गेलो तरी तुम्हाला इतक्या मिरच्या झोंबतात. त्यामुळे आम्ही त्या नोटिसाला उत्तर देऊ.
दादा, तुम्ही म्हणताय देशाची निवडणूक आहे, मात्र श्रीनिवास पवार म्हटलं तुम्ही एकीकडे देशाची निवडणूक म्हणताय आणि तीन कुटुंब आणि आईंना तुम्ही आज मतदानाला घेऊन आणलं. तर श्रीनिवास पवार म्हणले की आई तुम्हाला असं म्हणलंय की म्हणजे आम्हाला त्यांचं तुम्हाला आशीर्वाद आहे, तर तुमच्या बरोबरच आहे. ते फक्त त्यांचं म्हणणं होतं की तुम्हीच तसं म्हणताय.
एक मिनिट, जर आता मला दाखवायचं नाही, उगीच मला माझ्या फॅमिलीचा पंचनामा करायचा नाही. माझी आई माझ्या बरोबर आहे, कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील. समजलं? माझे वडील वारल्यानंतर मी जो आईला आधार दिलाय तो इतर कुणी जास्त दिलेला नाही. खाजगी आईला नका विचारू, बाकीच्यांना जे आमचे जवळ आहेत त्यांना विचारा, नंबर एक. आणि एवढं त्यांना अगदी नाकाला झोंबलं, माझ्या आईला मी मताला घेऊन गेलो. तुमच्या आमच्या घरामध्ये कुणी वयस्कर असल्यानंतर आपण त्यांना आधार देऊन मताला घेऊन जातो. आता आमच्या समोरचे लोक देखील पवार साहेबांना आधार देऊनच इकडं तिकडे घेऊन जातात ना, का नाही जात? आणि दुसरी गोष्ट, मी त्यांच्या 3-4 सभांमध्ये स्टेजवरचे हे बघितलेले आहेत, बैठकीची व्यवस्था म्हणजे नारळ फोडताना बघितली, इतर बघितली, परवा काहीतरी महिलांचा त्यांचा मेळावा झाला तेव्हा बघितली, शेवटची सभा झाली तेव्हा बघितली. तेव्हा तर ते अख्खं खानदान तिथं जे काही त्यांच्या बरोबर आहेत ते सगळे बसले होते. आणि कर म्हणजे त्याच्यात एका म्हणजे मला तर ते आश्चर्यच वाटलं, एकाने तर साहेबांचा फोटो मांडीवर ठेवला होता. आता साहेब समोर असताना पुन्हा फोटो मांडीवर ठेवायचं काय कारण आहे? जर मी साहेबांची तिथं सभा बघतोय, साहेब स्टेजवर आहेत, खुर्चीवर बसलेत आणि लाऊडस्पीकर स्पीकरवर सांगतायत, काय मार्गदर्शन करतायत, तरी तुम्ही फोटो ठेवता.
बूम खाली करा ना. धर बुडून चार वरती गेलाय. बूम खाली घ्या ना. चेहराच दिसत नाही.
हे ज्यांच्या मांडीवर फोटो आहे, मी त्यांना ओळखतो अनेक वर्ष, हे त्यांचं अजिबात काम नाही. त्यांना कोणीतरी जाणीवपूर्वक तू फोटो मांडीवर ठेव, तू फोटो मांडीवर ठेव, हे सगळं जे चाललेलं आहे ना, हे निव्वळ म्हणजे मी ज्या घरात जन्माला आलो त्याच्यातली लोक कुठल्या पातळीवर चाललेली आहेत आणि काय पद्धतीनं चाललेली आहेत ते फोटो मला आता माझ्या मोबाईलमध्ये तो बघितल्यानंतरही तुम्हाला कळेल अशी सगळी काही पलटण बसली काय आणि अगदी सगळं कुटुंब आमच्या बरोबर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत काय. मी फक्त माझ्या जिनं मला जन्म दिला, तिचा पहिला मुलगा मी जन्माला आलोय, तिला फक्त घेऊन गेलो तरी तुम्हाला इतक्या मिरच्या झोंबतात. आणि तुम्ही काय काय उद्योग ह्या निवडणुकीच्या काळामध्ये केले ते जनतेने पाहिले नाही का? आम्ही कुठे पाहिले नाही का? धन्यवाद.